भडगाव तालुका युवा उपजिल्हा प्रमुख दुर्गेश भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भाऊ, वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही आज जे महाअभिषेक केला त्याबद्दल तुम्ही काय सांगणार? महादेवाकडे तुमचे काय साकडे आहेत नेमके? काय मागणी केली तुम्ही?
सर्वांना मी एक सामान्य घरातील शेतकरी पुत्र म्हणून सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. मी दुर्गेश वाघ, युवासेना उपजिल्हा प्रमुख, भडगाव. खऱ्या अर्थाने आज अ, खऱ्या भडगावकरांना एक शेतकरी पुत्राचं एक आव्हान असणार आहे की मी आज माझा वाढदिवसाचं औ- औचित्य साधून जे महादेवाला दुग्धाभिषेक या ठिकाणी केलेलं आहे, म्हणजे साखळ या भडगाव पाचोरा नगरीचा विकास बघून भडगाव पाचोरा नगरीचे माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पुन्हा हॅट्रिक मारावी व मंत्रिपदाची शपथ लवकरच घ्यावी, यासाठी आम्ही आज महादेवाला सर्व युवा सेना मिळून या ठिकाणी साखळ घातलेलं आहे. खऱ्या अर्थानं भडगाव शहर व तालुक्याचा विकास बघता ज्यावेळेस माझ्यासारख्या सामान्य घरातील तरुण हे एका नेत्याचा पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभे राहता व आपल्या नेतृत्वाची खरी जाणीव या ठिकाणी या भडगाववासियांना करून देण्याचं काम मी या ठिकाणी करतोय. खऱ्या अर्थाने इंग्रज काळानंतर या भडगाव गिरणा नदीवरील पाच पूल कोट्यावधींचे या ठिकाणी पुलांचं काम या ठिकाणी माननीय आमदारांच्या यांच्या नेतृत्वात झालेलं आहे. त्यानंतर या भडगावकरांना विजेची कुठलीही प्रकारचा समस्या येऊ नये यासाठी एकशे बत्तीस केव्हीएस सबस्टेशन या ठिकाणी माननीय आमदारांनी कोटली येथे मंजूर केलेलं आहे. अशा विविध विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी माननीय आमदार यांनी गेल्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी आपल्या भडगाव शहरासाठी केलेलं आहे. खरे एक शेतकरी पुत्राचं आव्हान या ठिकाणी सर्व भडगाववासियांना विनंती करतो की कुणाचं तरी ऐकण्यावरून किंवा कुणाचं तरी सांगण्यावरून फक्त विरोधाला विरोध करावा म्हणून कुणाचा व्यक्तीचा विरोध या ठिकाणी नाही करावा, कारण या ठिकाणी फक्त विरोधाला विरोध करून या ठिकाणी भडगावचा विकास हा होणार नाहीये. खरंच आपण एक शेतकरी पुत्राचं आव्हान या ठिकाणी स्वीकारून खरंच विकास पुरुषाच्या पाठीमागे उभं राहून येत्या काळात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांना पुन्हा विजयी कराल अशी अपेक्षा मी या ठिकाणी आपल्या सर्वांकडून कर- करतो. आणि निश्चितच आम्ही युवा सेनेकडून आज महादेवाला देखील साखळ या ठिकाणी घातलेला आहे. या भडगावकरांचा प्रश्न, या भडगावकरांचा आवाज फक्त आणि फक्त किशोरआप्पा असणार आहे, यासाठी आम्ही महादेवाला आज साखळ घातले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, यानंतर कार्यक्रमाचं काय नियोजन आहे तुमचं पुढील?
आज भडगाव युवा सेनेचं खऱ्या अर्थाने मी मनापासून अभिनंदन आणि आभार या ठिकाणी व्यक्त करतो की माझ्या वाढदिवसानिमित्त भडगाव युवा सेनेने भव्य अशा बाईक रॅलीचं आयोजन या ठिकाणी माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात या ठिकाणी केलेलं आहे. आजचं बाईक रॅलीचं नियोजन भडगाव पेठ चौफुली ते छत्रपती शिवाजी महाराज चौक भडगाव या इथपर्यंत केलेलं आहे व सायंकाळी शेतकरी सहकारी संघ या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा व युवा सेनेचा भव्य असा मेळाव्याचे नियोजन देखील आमच्या या पदाधिकारी व मित्रांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी देखील सर्व मित्र परिवाराचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
दादा, पुन्हा एकदा तुम्हाला Maharashtra Live News तर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.